सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. तर मी यश मंडवकर, तुमच्या सर्वांचा Vlogger Yash. तर मित्रांनो सकाळचे वाजले सव्वा नऊ. तर हे बघा कुत्रा सोडलेला आहे आमच्याकडे. हा बघा मोती यू, हा बघा असं लगेच येतो. हा बघा, तर हा इकडे फिरतोय बाहेर. हा बघा कसा येतो अंगावर. तो गेला तिकडे. हे आमचं मामाचं जुनं घर आहे आणि तो वाडा आहे तिकडे. फ्लू फुल ब्लॉग करूया की नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही बोललात तर करू आपण नक्कीच. बघा फिरतोय तो, घराच्या कुठे लांब जाणार नाही, इथंच फिरत राहिला बघा, असाच खेळत राहतो घराच्या वाटला. तर अकाउंटवर नवीन असाल तर अकाउंटला फॉलो करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
हळूवार स्पर्शून जातो.